घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव Lakshmi enterprises. Flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, A C, cooler, T V, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण Shri Lakshmi enterprises, Flora furniture steel electronic mall, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
मी शब्द दिला होता की निवडून आल्यावर मी येईन आणि आज पंधरा पण दिवस झाले नाहीत आणि मला पुन्हा एकदा तुमचा आशीर्वाद घेण्याचा योग आला. हे मी माझं नशीब समजते, हे मी माझं भाग्य समजते की सुरुवातीचा प्रचार जो केला आपण तो मंगळवेढ्यापासून केला, तेव्हा माझं तिकीट पण अजून निश्चित झालं नव्हतं आणि तरी तुम्ही मला प्रतिसाद दिला. मंगळवेढ्याचे दुष्काळग्रस्त गावं जेव्हा मी सुरू केली तेव्हा खरी शेतकऱ्यांची अडचण की अडचणीत देखील दुष्काळ तेरावा महिना असतो तरीही तुम्ही मोठ्या मनाने स्वागत करता, सण साजरे करता आणि दुःख व्यक्त करता. आणि मी प्रत्येक शेतकऱ्याचे मनापासून आभार मानते की त्यांनी मला त्यांची जवळची एक मुलगी समजून त्यांनी माझ्यासमोर त्यांचे दुःख व्यक्त केले. मागच्या दहा वर्षात शेतकऱ्यांवर झालेला मोठ्या प्रमाणात अन्याय हा त्यांनी माझ्यासमोर मांडला आणि तेव्हा मी परवा कृतज्ञता मेळाव्यात म्हणाली की मी कधी देवाकडे काही मागणी मांडत नाही किंवा साकडं घालत नाही, पण शेतकऱ्यांचं दुःख जेव्हा माझ्यासमोर तुम्ही मांडलं तेव्हा मी एकच मागणी देवासमोर एकदाच केली की देवा, शेतकऱ्यांचं दुःख दूर करण्यासाठी मला एकदा खासदार करा. आणि तुम्ही देवासारखे माझ्यासाठी तुम्ही शेतकरी आहात आणि तुम्ही ती इच्छा पूर्ण केली. ती मला खासदार होण्याची इच्छा नव्हती किंवा मला मोठं होण्याची किंवा सत्तेसाठी खासदार होण्याची इच्छा नव्हती, पण ती तुमचे विषय जे अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत ते मोठ्या प्रमाणात सुटले पाहिजे, शेतकऱ्यांचा आवाज लोकसभेत गेला पाहिजे म्हणून मी ती म्हणून मला खासदार बनण्याची तुम्ही सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. मला माहिती आहे की कितीही शब्द स्वरूपात मी आभार मानले तरी ते कमी पडतील. ते ऋण मी शब्दा रूपात शब्दरूपात मी फेडू शकणार नाही. ते ऋण तेव्हाच फेडले जातील जेव्हा तुम्ही मला सांगितलेल्या ज्या मागण्या आहेत, तुम्ही माझ्या समोर ज्या तुमच्या अडीअडचणी आज तुम्ही मांडल्या, जेव्हा त्या दूर होतील, जेव्हा तुमचं दुःख दूर होईल, जेव्हा तुमच्या अडीअडचणी दूर होतील, जेव्हा तुमच्या मागण्या पूर्ण होतील, तेव्हाच ते ऋण फेडले जातील ह्याची जाणीव मला आहे. मी अतिशय विनम्र विनम्रतेने तुमच्या समोर उभी आहे. अतिशय नम्रतेने मला या गोष्टीची जाणीव आहे की तुम्ही मी म्हणून मला मतदान केलं नाही, पण जो मागच्या दहा वर्षात त्रास झाला तो दूर झाला पाहिजे म्हणून तुम्ही मतदान केलं. येणाऱ्या दिवसात तुमची कामं झाली पाहिजे म्हणून तुम्ही मतदान केलं. तुम्हाला माझ्याकडून काही अपेक्षा आहे म्हणून तुम्ही मला मतदान केलं. ते मी म्हणून मतदान झालं नाहीये ह्याची पण जाणीव मला आहे. आणि मला ह्याची पण जाणीव आहे की जर मी काम केलं नाही तर मागच्या दहा वर्षात जे तुम्ही ह्या वर्षी करून दाखवलं तसं तुम्ही माझ्या बाबतीत पण करायला वेळ लावणार नाही ह्याची पण जाणीव मला आहे. एक लोकप्रतिनिधी म्हणून पंधरा वर्ष मी आमदार म्हणून सलग काम केलं. माझ्या लोकांनी मला मतदान केलं कारण का मी कामं केली. काम मी सगळे इथे उपस्थित अधिकारी जे आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की माफ करा, पण लोकांची कामं करण्याशिवाय दुसरं मला कोणतंही काम येत नाही. तुम्ही माझ्याकडून कोणत्याही पद्धतीची अपेक्षा ठेवू नका. मला तुमच्याकडून एकच अपेक्षा आहे की लोकांची कामं करणं ह्यात मला कोणताही त्रास नाही झाला पाहिजे, एवढंच सहकार्य मला तुमच्याकडून पाहिजे. मला सत्तेशी काही घेणं देणं नाहीये, कारण का लहानपणापासून तुमच्या कृपेमुळे तुम्ही शिंदे साहेबांना एवढं मोठं बनवलं. मी लाल बत्तीची गाडी लहानपणापासून बघितली, मी मंत्रीपद तुम्ही वडिलांना दिलेलं लहानपणापासून बघितलं, म्हणून सत्ता मी लहानपणापासून बघितली. सत्तेचा मोह मला नाहीये. आणि काम करण्यासाठी लोकांची कामं करून जो समाधान मिळतो तो मला कोणतेही मंत्रीपद देऊ शकत नाही. आणि ते जर समाधान पाहिजे असतं तर महाविकास आघाडीची जेव्हा सत्ता आली maharashtra त तेव्हा मी मंत्रीपद मागितलं असतं, सहज मिळालं असतं, पण मी मागितलं नाही. कारण का सत्तेचा आणि मंत्रीपदाचा मोह मला नाहीये. पण कामं करून एका शेतकऱ्याच्या आयुष्यात छोटंसं जरी काम झालं तरी त्याच्यासाठी किती महत्वाचं असतं आणि त्याच्या चेहऱ्यावर दुसऱ्या दिवशी जे आनंदाचे क्षण बघितले जातात तो जो समाधान मिळतो माझ्यासाठी त्याला तोड नाहीये आणि त्याच्यासमोर कोणतेही मंत्रीपद, कोणतीही सत्ता नाही टिकू शकणार. आणि ते खरं तर त्यामुळेच आज मी तुमच्यामध्ये आहे. शेतकऱ्यांची सेवा करायला पण भाग्य लागतं आणि ते जर कोणाच्या पदरात पडलं असेल आणि ते पडून सुद्धा जर कोणी ती संधी वाया घालवत असेल तर त्याच्यापेक्षा मोठा पाप या लोकशाहीत असूच शकत नाही. आणि तेच पाप तेच पाप मागच्या दोन वेळेच्या खासदारांनी केलं. अहो, खासदार होणं एवढी मोठी संधी मला हळूहळू अजूनही मला भास होत नाही. जेव्हा मी मेंबर ऑफ पार्लमेंट वगैरे नाव वाचते, एम पी किंवा खासदार, मला अजूनही भास होत नाही की मी खासदार झाले. मी आमदारकीचं काम केलंय म्हणून मला कळतं की खासदार होणं किती मोठं आहे. आमदार झाले म्हणून मला कळतं की खासदार होणं किती मोठं आहे. कारण का आमचा छोटासा एक मतदारसंघ असतो, पण खासदार म्हणजे गुणिले सहा एवढा मोठा मतदारसंघ असतो. आणि जर खासदारकीची निवडणूक तुम्ही जिंकताय ती किती मोठी गोष्ट असते आणि ती वाया घालवणं म्हणजे खूप मोठी चूक असते. तुम्ही माझ्याला मला जे मतदान केलं, मला जो आशीर्वाद दिला, प्रत्येक गावोगावी मी आली तेव्हा दुपारी भर उन्हात दुपारी दोन वाजता पण तुम्ही माझ्या सभेला प्रतिसाद दिला. जिथे काँग्रेसचे कार्यकर्ते कमी पडत होते तिथे पण लोकांनी मला साथ दिला. महाविकास आघाडी शिवसेनेने दिला, राष्ट्रवादीने दिला, जिथे पुढाऱ्यांनी दिला नाही का, पण लोकांनी साथ दिली. आणि तुम्ही मला हिंमत दिली, कारण काय चारसो पार चारसो पार म्हणणारे तुम्ही मला येऊन दाखवलं की हे काही नाही, सगळं बोगस आहे चारसो पार. मग जीएसटीचा विषय, महागाईचा विषय, पाण्याचा विषय, त्या खतावर पण जीएसटी, तुम्ही हिंमत दिली, लढ, तुम्ही सांगितलं लढ, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. तुम्ही ते आधीच ठरवलेलं, उमेदवार कोणी असला तरी तीन महिने आधीच ठरवलेलं की बीजेपीच्या विरोधात मतदान करायचं. आणि म्हणून अजून मी काय मागू, मी मंगळवेढ्यात एकदा गेली होती त्या दुष्काळाच्या दौऱ्यात, एका काकांनी माझ्या हातात चिठ्ठी दिली, मला वाटलं कागद आहे, निवेदन आहे. मी घरी गेली, उघडली, त्याच्यात पाचशे एक रुपये होते. ते म्हणाले आशीर्वाद देतोय मी तुला. एका गरीब शेतकऱ्याने मला आशीर्वाद. तेव्हाच माझ्या मनात मला असं वाटतं की मी वाटलं की मी जिंकली, ह्याच्यापेक्षा जास्त काय पाहिजे. बरं, निवडणुका झाल्या सात मेला, चार जूनला निकाल होते. सात मे ते चार जून माझ्या मनात अशी धाकधूक होती ना की मी निवडून येईल का नाही, केवढं टेन्शन असतं उमेदवाराला. पण रोज एक अनोळखी व्यक्ती मला फोन करायचा, माझ्या मोबाईलमध्ये त्याचा नंबर पण सेव्ह नसायचा. मी सगळ्यांचे फोन घेते आणि जणू काय माझ्या मनातलं जे वेदना आहे त्यांनी ऐकल्या आणि पहिला शब्द ते शेतकरी मायबाप काय म्हणायचा मला, ताई निश्चिंत राहा, तुम्ही निवडून आला, ताई निश्चिंत राहा, शांततेत क्रांती घडली, ताई निश्चिंत राहा, मी माझ्या देवीचा कौल तुमच्या बाजूने निघाला. मी देव म्हणजे सगळ्यांना वाटलेलं की ही निवडणूक आपलीच आहे, म्हणून हा विजय माझा नाही आहे, हा विजय तुमचा आहे, हा विजय लोकशाहीचा विजय आहे, हा विजय हुकुमशाहीच्या विरोधातला हा विजय आहे. आणि म्हणून म्हणून माझी कॉलर टाईट नाही पण तुमची कॉलर टाईट झाली. हे एवढं मात्र जेव्हा आपण दिलेलं मतदान दिलेला व्यक्ती निवडून येतो तेव्हा आपल्याला वाटलं आप आपलाच विजय झाला असतो. तुम्ही सगळे त्या विजयामध्ये सहभागी झालात आणि मी मनापासून सगळ्यांचे आभार मानते. पण हे पण विसरू नका की जसं तुम्ही मला मतदान केलं आणि आज मी तुमच्यासमोर खासदार म्हणून तुमच्यामुळे उभी आहे, हे विसरू नका की तुमच्या हातात ती छडी असते. काम नाही केलं तर कान धरून खाली बसवा मला, तो पण अधिकार तुमचा आहे, हे विसरू नका. मागच्या दहा वर्षात तुमचे अधिकार बीजेपीने दाबले, तुमच्या अधिकाराची विसर तुम्हाला पडली बीजेपीमुळे. पण काँग्रेस जेव्हा सत्तेत येतं, जेव्हा लोकशाही सत्तेत येते तेव्हा तुमचे अधिकार काय आहेत? माझं काम फक्त काम करणं आहे, पण तुमचे अधिकार तुम्हाला जाणून देणं हे पण माझं काम आहे. देशात क्रांती झाली पाहिजे, शेतकऱ्यांच्या माध्यमातून झाली पाहिजे, तुमचे अधिकार असले तरच लोकशाही जिवंत राहू शकते, हे जाणून देणं पण माझं काम आहे, माझं कर्तव्य आहे. जर देशामध्ये कुठे फूट पडत असेल, जर माझ्या लोकांमध्ये कुठे फूट पडत असेल तर लोकांना एकत्रित ठेवणं पण माझं कर्तव्य आहे. जर देशा जर गावामध्ये समाजा समाजामध्ये कामं होत नसतील तर सगळ्यांना एकत्रित सगळ्यांना निधी मिळणं हे पण माझं कर्तव्य आहे, हे मी समजू शकते. आणि म्हणून जर माझ्याकडून काम झाले नाही तर कान धरून खाली बसवा, तो अधिकार तुमचा आहे. मी खासदार माझ्या घरी असेल, इकडे मी तुमची सेवक आहे, इकडे मी तुमची नोकर आहे, हे मी पण विसरायला नाही पाहिजे आणि तुम्ही पण विसरू नका. रोज मला या गोष्टीची जाणीव होते की तुम्ही तुमच्यामुळे मी आहे, माझ्यामुळे तुम्ही नाही. तुम्ही मला मोठं बनवलं आणि जर काम करण्यात विलंब झाला, काम करण्यात दिरंगाई झाली तर मला त्याची जाणीव करून द्या, एवढी मी तुम्हाला हात जोडून विनंती करते. आज तुम्ही मला जे कागदपत्र दिले त्याचा पाठपुरावा करणं पण महत्त्वाचं आहे. मी विनंती करते की कासेगावमधली अशी एक पाच जणांची टीम बनवा जी माझ्या संपर्कात दर आठवड्याला असेल.
आणि कागदपत्र जे तुम्ही दिले त्याचा ज्यांनी ज्यांनी मला कागदपत्र दिलेत, आज निवेदन दिले, वैयक्तिक पाठपुरावा पाहिजे मला. विसरू नका. तुमच्या सगळ्यांचे फोन नंबर माझ्याकडे आहेत, माझ्याकडून तुम्हाला फोन येतील, पण तुमच्याकडून पण मला फोन आले पाहिजेत, एवढी मी तुम्हाला विनंती करते. मी सगळ्यांचे फोन उचलते, सगळ्यांचे फोन उचलते. लोकसभेत असल्यावर फोन नाही उचलू शकणार, कारण का तिकडे जॅमर बसवले असतात. पण नाराज नका होऊ. काय काय लोक एकदा फोन करतात आणि म्हणतात, मग दहा लोकांसमोर ऐकवतात की तुम्ही फोनच उचलला नाही. पण मी मुद्दामून फोन उचलत नाही असं नाही आहे. पार्लमेंटमध्ये असली किंवा मीटिंगमध्ये असली तर तो फोन उचलला जात नाही, पण तो निरोप मला येतो, कारण का माझा फोन उचलला नाही तर तो माझ्या ऑफिसला डायव्हर्ट होतो. माझा ऑफिसचा माणूस मला सांगतो की मंगळवेढ्यातून ह्या गावातून, पंढरपूरमधून ह्या गावातून फोन आलेले आणि मी त्यांना रिटर्न फोन करत असते. पण फोन करा मला, कारण का फोन केला तरच मला ती भीती राहील. आणि लोकप्रतिनिधींच्या डोक्यावर नेहमी भीती असायला पाहिजे, लक्षात घ्या. एकाच गोष्टीची भीती असते मला, माझ्या लोकांची, आणि म्हणून ती भीती कायम ठेवा, हे लक्षात. असं नाही, असं नका समजू एकदा दोनदा फोन केला आणि मग वाईट, असं नाही. पाच वेळा जरी करावा लागला तरी पाच वेळा फोन करा. माझं माझं कार्यालय सोलापुरात आहे, पण तिथे रोज तुम्हाला यायला अवघड असतं, म्हणून मी असं करते की पंढरपुरातच काँग्रेस कमिटीच्या कार्यालयात येऊन पंधरा दिवसातून एकदा बसीन आणि तुम्हाला व्हॉट्सॲपवर किंवा फोन केले जातील, जे जे आम्ही नंबर घेतोय फोन केले जातील की आज मी येणार आहे आणि आज तुम्हाला तुम्ही भेटू शकता, किंवा नाहीतर फोनवर जरी मी दिल्लीत असली तरी फोन करा. जर काही दुखापत कोणाला झाली तर माझी लोकं इकडे दीड तासात पोहोचतील. माझी लोकं सतत चोवीस तास सोलापुरात माझी टीम असते, सगळे या ठिकाणी पोहोचतील. लक्षात घ्या, तुमच्या तुम्हाला माझ्यापर्यंत पोहोचायला कोणाची गरज नाही आहे. डायरेक्ट तुम्ही येऊ शकता, कोणाच्या गरज या ठिकाणी नाही आहे. डायरेक्ट पंधरा वर्षाचं कामाचं पद्धत ही आहे आणि म्हणून लोकांनी निवडून आणलं, हीच पद्धत राहील इथे पण. अधिकारी विनंती करते की मी राजकारणात काम करायला आले, लोकांची काम करायला आले, संविधानाची शपथ घेऊन मी राजकारणात आले. संविधानाने मला ही दिलेली हे पद आहे, ह्याची जाणीव मला आहे. संविधानाला, लोकशाहीला कोणत्याही प्रकारचा कलंक मी मागच्या पंधरा वर्षात ना माझ्या वडिलांनी ना मी पोचवला आहे. ह्या पदाचा गैरवापर कधी स्वतःचे खिशे भरण्यासाठी मी केला नाहीये, अजूनही करत नाही आणि आयुष्यभर करणार नाही. ती सर्वात मोठी चूक होईल जर केलं.
स्वतःच्या संस्थेसाठी किंवा कारखान्यासाठी मी विधानसभेत गेली नाहीये आणि ती त्या भानगडीत म्हणजे ते टेन्शन नाहीये मला. मी माझी लोकं आणि त्यांची कामं हेच टेन्शन आहे मला दिवसभर. दुसरे कोणतीही गोष्ट माझी वेळ घेत नाही, म्हणून चोवीस तास मी तुमच्यासाठी तत्पर आहे. अधिकाऱ्यांनी एक नोंद घ्यावी, अजूनपर्यंत पंधरा सोळा वर्षात कोणत्याही अधिकाऱ्यावर मी हक्कभंग आणला नाहीये विधानसभेत आणि येणारे अनेक वर्ष पण मी तुमच्यावर हक्कभंग आणू इच्छित नाहीये, कारण का ते सुडाचं राजकारण आम्ही कधी करत नाही. पण ती वेळ पण माझ्यावर येऊ देऊ नका अशी मी अधिकाऱ्यांना विनंती करते, कारण मी तुम्हाला त्रास देणार नाही आणि माझ्यामध्ये आणि लोकांमध्ये कोणी, मी लोकांची कामं करते आणि तुम्ही पण मला साथ द्या लोकांची कामं करण्यात. मला एवढंच तुमच्याकडून पाहिजे, मला बाकी काही नको. कारण का तुम्ही पण ज्या पदावर आहात त्या जबाबदारीने संविधानाची शपथ घेऊन तुम्ही त्या पदावर आलात, कारण का कुठेतरी तुमच्यामध्ये पण एक आवाज असेल जो तुम्हाला सांगतो की आम्हाला देशाची सेवा करायची आणि देशाची सेवा आणि लोकांची सेवा करायची असेल तर ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार किंवा हलगर्जीपणा दिसून नाही यायला पाहिजे. नाहीतर आमचं सोडा, पण ज्या दिवशी तुम्ही लोकांचा वापर करून पैसे कमवून जर तुम्ही या पदावर काम करत असाल तर मनातच एक खंत वाटली पाहिजे की आपण लोकांना आणि देशाला फसवतोय, या मातृभूमीला फसवतोय. ती जर मानसिकता तुमची असेल तर तरच मला असं वाटतं तुम्हाला काम करण्याचा अधिकार आहे, नाहीतर नाही. आणि म्हणून असं कोणीही अधिकारी असेल ज्यांना देश सेवा, जनतेची सेवा करायची नसेल तर मग तुमचं आणि माझं छत्तीस छत्तीस. म्हणून लोकांची का कामं करण्यात आपण मला सहकार्य करावं एवढीच मला तुमच्याकडून अपेक्षा आहे, बाकी काही अपेक्षा नाही आहे. मी तुमचा वेळ घेणार नाहीये, मी तुम्हाला त्रास देणार नाहीये, मी तुम्हाला दम पण देणार नाहीये. मग ते मी माझ्या पद्धतीत करेन. दम कशाला ना, जर कोणी अधिकारी काम करत असेल, हां, पण जर कोण दोन हजार तीन हजार रुपये असं घेत असेल आणि तरच कामं करत असतील तर मग जरा आपल्याला खबरदारी घ्यावी लागेल. म्हणून सगळ्यांनी, अधिकारी किंवा लोकप्रतिनिधी, आम्ही एका नाण्याचे दोन बाजू आहोत आणि काम करताना जर संवेदनशीलता किंवा सहानुभूती तुमच्या मनात नसेल तर तुम्हाला किंवा मला इकडे येण्याचा किंवा या पदावर असायचा अधिकार नाही. सेन्सिटिव्हिटी आणि सहानुभूती जर तुमची नसेल तर आपण इकडे आपल्याला अधिकार नाही आहे, हक्क नाही आहे. म्हणून आज जे जे तक्रारी माझ्या समोर मांडल्या गेल्या त्या सगळ्यांचं निवारण व्हायला पाहिजे अशी मी तुम्हाला विनंती करते. जुनी उत्तरं आता लोक ऐकून वैतागलेत की आम्ही वर पाठवले, अजून मंजुरी मिळाली नाही आहे, आम्ही हे नॉन प्लॅन मध्ये आहे, आम्ही प्लॅन आता भगीरथ दादा म्हणाल्याप्रमाणे अहो नॉन प्लॅन मध्ये एवढे वर्ष नाही, मग प्लॅन मध्ये घ्या ना, ते तुमच्या आधी तो तुमचा अधिकार आहे. आणि आम्हाला सांगा मग प्लॅन मध्ये घेण्यासाठी आम्हाला काय करावं लागतं, त्याचं मार्गदर्शन तुम्ही लोकांना द्यायला पाहिजे. नाही नॉन प्लॅन मध्ये नॉन प्लॅन मध्ये रोज येतात आणि हेलपाटे मारावं लागतात असं नाही चालत. नॉन प्लॅन काय असतं, प्लॅन काय असतं हे सांगा समजून आम्हाला. आणि प्लॅन मध्ये घेण्यासाठी जर खासदाराचं शिफारिश पाहिजे असेल तर ते पण सांगा. पारदर्शकता पाहिजे कामामध्ये, ट्रान्सपरन्सी पाहिजे. आम्हाला सांगा, आम्हाला माहिती नाहीये की ह्या योजनेचे पैसे आम्हाला कसे मिळतील. जर अजूनही आमचं द्राक्ष कवरचे पैसे त्या बिचाऱ्या माय माऊलीला मिळत नसतील आणि तुम्ही सांगत असाल की केंद्राकडे पाठवा, राज्याकडे पाठवा, मग उपयोग काय एवढ्या योजना जाहीर करून? तुम्हाला पण वाईट वाटत असेल ना कधी कधी त्या शेतकऱ्यासाठी, वाटतं का नाही? असा कोण अधिकारी आहे ज्याला वाईट वाटत नाही की ह्यांनी बिचाऱ्यांनी वन वन फिरते आणि अजून पैसे मिळत नसतील? जर वाईट वाटत नसेल तर तुम्ही चुकीच्या ठिकाणी आहे. जर वाईट वाटत नसेल तर तुम्ही चुकीच्या ठिकाणी आहे. मग तुम्ही खाजगी घ्या आणि लोकांकडून पैसे घ्या, उकळा मग. पण गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये जर तुम्हाला शेतकऱ्यासाठी वाईट वाटत नसेल तर रेसिग्नेशन द्या आणि दुसरं काम करा, अशी मी तुम्हाला विनंती करते. मग मला पण प्रॉब्लेम नाही, तुम्हाला पण प्रॉब्लेम नाही. आणि म्हणून ही पारदर्शकता पाहिजे. लोकांसमोर तुम्ही जेव्हा सांगता की इकडे अडकले तिकडे अडकले, पण ह्याचं हे पुढे घेऊन जायला तुम्ही काय करायला पाहिजे हे पण लोकांना सांगणं तेवढंच महत्वाचं आहे. भगीरथ दादांचे मी आभार मानते. ना भारत नानांबरोबर विधानसभा ते ज्या ज्या वेळेस गाजवायचे त्या त्या वेळेस मी उपस्थित होती. पंढरपूरचा आवाज आज विधानसभेत पोचत नाही याची उणीव जाणवते, पंढरपूर मंगळवेढ्याचा आवाज, पण तो लवकरच येईल तीन चार महिन्यात आशा मी बाळगते. नानांनी जी कामं केली आणि जी मध्येच थांबली विनाकारण ती पुढे नेण्याचं काम भगीरथ दादांचं आणि माझं आहे, हे मी तुम्हाला शब्द देते, हे मी तुम्हाला वचन देते. यल्लमा देवीचं तीर्थक्षेत्राचं जे काम आहे ते त्याचे दीड कोटी नाही पण आता दीड प्लस तीन असे साडेचार कोटी जे यायचे आहेत त्याचा पाठपुरावे मी शंभर टक्के करेन. मी वाटच पाहत होते की कधी कामाला लागू. आल्या आल्या तुम्ही कामाची माळ माझ्या गळ्यात घातली, तोच मी सत्कार समजते आणि त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. संपर्क हा महत्त्वाचा असतो. तुमचा आणि माझा संपर्क आज मी येऊन गेली म्हणून उद्यापासून बंद असं नका करू. सतत फोन करत राहा, सतत एस एम एस करत राहा, सतत भेटत राहा, एवढी मी तुम्हाला कळकळीची विनंती करते. पाच लोक नेमा जे पाठपुरावा माझ्यासोबत करतील. अतिशय गरीब लोकांचे अर्ज म्हणजे रेशनचे वगैरे.
नाईकजी, मी तुमच्या बॉसशी बोलले, आता असं करून चालणार नाही. इथे अभियान घेऊन लवकरात लवकर हे सगळ्यांचं केलं पाहिजे, हे मी तुम्हाला आता एकदाच सांगितले, परत परत मला सांगायला लावू नका एवढी तुम्हाला विनंती करते. मी स्टंटबाजी करत नाही, मी यूट्यूबसाठी करत नाही, मी फेसबुकसाठी करत नाही. माझे खूप फॉलोअर्स आहेत, लोकांची कामं झाली पाहिजे त्यासाठी मी आज लोकांच्या समोर आहे, म्हणून लोकांनी मला निवडून आणलं. मी तुम्हाला सांगितलं मी सत्तेसाठी हे करत नाही, लोकांची कामं झाली पाहिजे, त्यामध्ये सगळे अधिकारी मला सहकार्य करतील अशी मी विनंती करते. आणि पुन्हा एकदा तुमचे मनापासून आभार की तुम्ही मला एवढी मोठी जबाबदारी दिली, त्याचं चीज करून मी दाखवेन. मागच्या दोन टर्ममध्ये जी वाया घालवली तसं वाया घालवणार नाही एवढं मी तुम्हाला वचन देते आणि कामं करून हे ऋण फेडते हे देखील तुम्हाला वचन देऊन आपली रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय.